नॅरेटिव्ह भयंकर गाजतंय, बरोबर आहे ना? नॅरेटिव्ह म्हणजे काय? साधारणपणे खोटं पसरवायचं. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा. टरबूज आहे हा, अनाजी पंत आहे. मध्ये सांगितलं होतं, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ज्या वेळेला उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार होतं आणि त्यावेळेला अडीचशे कोटी रुपये उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाकरता बजेटमध्ये मंजूर केले, त्यावेळेला मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे अनाजी पंत असतील, सोमाजी पंत असतील, मोरोपंत असतील, आणखीन रावजी पंत असतील, हे त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा छळ केला. पण तो छळ महाराष्ट्राचा आजही थांबलेला नाही. या इथं सभागृहामध्ये आजच्याच युगातला अनाजी पंत बसलेला आहे, हे सभागृहामध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं. या टरबूज या महाराष्ट्राची संस्कृती जर पुऱ्या अर्थानं कोणी खराब केली असेल तर ह्या टरबुजांना महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा खराब केलेली आहे. मी धन्यवाद देतो, मी धन्यवाद देतो.